को पायल?
काय हो?
काय करू राहिली तू?
भात खाऊ लागले.
हो, भात नका खाजो. भात खाली सुधरतो बरं माणूस?
खा ना मग तुम्ही पण. हं?
नाही हो, मला नाही सुधरायचं. तूच सुधर बाबा.
खा ना माय.
नाही हो, भात खाऊ खूप आहे, काय झाली तुझं?
ते जाऊ द्या बरं तुम्ही, मी एक प्रश्न विचारते.
हा, विचार ना.
राग तर नाही येणार ना?
नाही हो, मला राग येतो कधी? तू दररोज किरकिर करते, कधी आला का मला राग?
खरंच विचारते.
हा, विचार ना मग.
पण राग नका येऊ देऊ.
नाही येत राग, नाही येत मला, अजिबात नाही.
जाऊ द्या मग, आता तुम्ही एवढं म्हणतेस तर विचारते.
हा, विचार ना.
तुम्हाला जन्म कोणा दिलेला आहे?
मम्मी ना माझ्या.
हो काय?
हा.
अको.
हा.
जो आपल्या घरी लोक येतात, ते तुमच्या पप्पाच्याच नावाने आहे म्हणतात तुम्हाला, याचं पोरग आहे.
हा. अव, ते आपले जन्मदाता आहे म्हणून तसे म्हणते. कारण मग तू पाहिलं नाही का, आपलं कोणते बी असलं, आधार कार्ड असो, काही असो, त्याच्या मग पहिलं पप्पाच नाव लावते, लावते की नाही?
हो का? हा.
पण आता आपल्या मम्मीच बी लावायला लागली की नाही?
हा.
मग हा प्रश्न मला बी पडत आहे, पण आता शासनानं बाई जाहीर केलं, कारण कोणत्याही याच्यावर पहिलं मम्मीच नाव लावते, बरोबर की नाही?
हो, मला तर बाई दुसरंच वाटलं होतं.
काय वाटलं होतं तुला?
काही नाही, काही नाही.